नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटो पिकामध्ये जी होणारी फुलगळ आहे, तसेच टोमॅटो पिकामध्ये जे रोपाच्या दोन फांद्यांमध्ये अंतर हे आपले जास्त होत असते त्या समस्यावर, तसेच आपल्या टोमॅटो पिकामध्ये जो जैविक अजैविक ताण येत असतो अशा संदर्भात आज आपण एक फवारणीबद्दल आज माहिती बघणार आहोत. तर फवारणीमध्ये आज आपण सर्व गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आपण त्या प्रोडक्टमध्ये काय कंटेन आहे, तसेच त्याचे फायदे काय आहे, आपल्याला काळजी काय घ्यायची आहे, तसेच या फुलगळीची कारणे काय आहे, ही फुलगळ होते का, तसेच पिकावर आपला जैविक अजैविक ताण कशामुळे येतो, या अशा सर्वच गोष्टींबद्दल आज आपण एक सविस्तर माहिती बघणार आहोत. तर त्याआधी जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जे टोमॅटो पिकामध्ये जी फवारणी घेणार आहोत ही आपल्याला रोप लागवडीनंतर आपल्याला 25 ते 35 दिवसांच्या दरम्यान आपल्याला ही घ्यावायची आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दोन उत्पादनांचा वापर करायचा आहे. त्याच्यामधील जे पहिलं उत्पादन आहे ते म्हणजे यारा विटा zinktrak. तर आपल्याला ह्या यारा विटा zink ट्रॅकमध्ये आपल्याला zink ऑक्साईड हे 39.5% आपल्याला बघवायस मिळते. तर त्यानंतर आपल्याला दुसरं जे उत्पादन आहे ते आपलं म्हणजे funtac plus. आता या funtac प्लसमध्ये जर आपण कंटेंट बघायला गेलो तर यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड, प्रोटीन, विटॅमिन आणि वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स आपल्याला यामध्ये बघावयास मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला फवारणी प्रमाण जर यामध्ये यांचं बघायला गेलं तर आपल्याला 1 मिली प्रति लिटर हे zink ऑक्साईड वापरायचे आहे. त्यानंतर funtac plus पण आपल्याला प्रति लिटर 1 मिली आपल्याला वापरावायचे आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपण पुढील माहिती बघूया. तर फवारणी केल्यामुळे आपल्याला या दोन्ही उत्पादनांची फवारणी केल्यामुळे आपल्याला काय फायदा होईल? तर आपल्याला मुख्यतः जो पहिला फायदा होणार आहे तो म्हणजे रोपांना नवीन फुटवे व शेंडे चांगल्या प्रकारे निघतील. त्यानंतर दुसरा जो फायदा आहे तो म्हणजे रोपांच्या दोन फांद्यांमधील जे अंतर आहे ते कमी होईल, जेणेकरून <coughs> आपले फुटवे चांगले निघतील व आपली पिकाची नुसती वाढच नाही होत राहणार. त्यानंतर आपण जो तिसरा जो फायदा आहे तो म्हणजे रोपांच्या शेंड्यावर नवीन पानांची व नवीन फुलांची निर्मिती होईल. तसेच चौथा फायदा आहे तो म्हणजे रोपावर आलेला जैविक व अजैविक ताण हा कमी होईल.
पाचवा जो फायदा आहे तो म्हणजे रोपांच्या फुलांची फुलगळ ही आपली होणार नाही. तर मित्रांनो, हे झाले आपल्याला या zinktrak व funtac plus याची आपण टोमॅटोमध्ये फवारणी केल्यावर फायदे. त्यानंतर आपल्याला फवारणी करताना एक काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये फवारणी ही आपल्याला सकाळी किंवा सायंकाळी उशिरा करायची आहे. आपल्याला भर उन्हात याची फवारणी करायची नाही. तसेच पावसाची शक्यता बघून आपल्याला फवारणी करणे हे करायचे आहे, जेणेकरून आपल्याला या प्रोडक्टचे चांगले रिझल्ट पण भेटले पाहिजे. त्यानंतर फवारणी करताना सर्वप्रथम याराविटा, zinktrak व शेवटी funtac plus अशा क्रमाने उत्पादन हे मिक्स करायचे आहे. त्यानंतर फवारणी अगोदर शेतात पाणी दिले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला सर्व अंतर्गत प्रक्रिया सुरळीत चालतात. फवारणीची कार्यक्षमता ही द्रावणाची कार्यक्षमता ही वाढत असते. तर मित्रांनो, ही झाले आपल्याला थोडक्यात काळजी फवारणी करायच्या वेळेस आपल्याला घ्यावायची काळजी. तर त्यानंतर आपण जो आपल्या पिकावर जो जैविक व अजैविक ताण येत असतो त्याचे दोन मुख्यतः कारणं पडतात. पहिलं जे कारण आहे ते म्हणजे वातावरणातील बदल. त्यानंतर आपण पाणी वापसा कंडिशनमध्ये देतो तर पाण्याचा अतिरिक्त वापर. या दोन कारणांमुळे आपल्याला याच्यामध्ये आपल्याला जैविक व अजैविक ताण हे बघवायस मिळतात. तर त्यासाठी ही फवारणी एकदम बेस्ट आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.